काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा भाजपशी छुपा संबंध असल्याचा खळबळजनक आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. नितीन गडकरी पराभूत होतील याचं नाना पटोलेंनी त्यांना दुःख झाल्याचा आरोपही आंबेडकरांनी केलाय. वंचित जर काँग्रेस बरोबर गेली असती तर भाजप नेते पराभूत झाले असते. नाना पटोलेंना हे नको होतं, म्हणूनच वंचित बहुजन आघाडीला बाहेर ठेवण्यात आल्याचा गंभीर आरोपही आंबेडकरांनी केलाय.
नाना पटोले आणि भारतीय जनता पक्षामधल्या काही नेत्यांबरोबरचे त्यांचे असणारे संबंध यातून खुले झाले, ओपन झाले आणि ह्याच्यातूनच आपल्याला असं कळतं की काँग्रेसने नाना पटोले यांना भंडारा गोंदिया कॉन्स्टिट्युन्सी लढा म्हणून सांगितल्यानंतर मला लढता येत नाही असा जो सांगितला, विड्रॉ केला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा, त्याचं खरं कारण आज आपल्याला कळतंय की त्यांना बीजेपीच्या विरोधात लढायचं नाही. नाना पटोले आणि भारतीय जनता पक्षाचं नातं आणि त्यातल्या काही नेत्यांचं नातं चव्हाट्यावरती आलेलं आहे, एवढंच फक्त सामान्य माणसाने लक्षात घ्यावं. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये का घेऊ नये, वारंवार जे असणारं नाना पटोलेंचं जे दुःख वक्तव्य होतं त्यावरनं आता स्पष्ट झालंय की वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये गेली असती तर काँग्रेस बीजेपीतले अनेक नेते हारले असते आणि ते नाना पटोलेंना नको होतं म्हणून वंचित बहुजन आघाडीला बाहेर ठेवण्यात आलं अशी परिस्थिती आहे.